आणि ह्या अभिनेत्री आहेत, खूप सुंदर आहेत आणि खूप चांगले आहेत. आता आमची भेट झाली. मी यांना पहिला एकदा मी मंत्रालयामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या ऑफिसमध्ये भेटलो होतो. तिथे चालल्या होत्या, तिथं जोरात आवाज करत त्या ठिकाणी चालल्या.
हा.
पण त्यांनी अमिताभ बच्चन सोबत काम केलेलं आहे.
अच्छा.
सहा वर्ष अमिताभ समोर, सहा वर्ष अमिताभ बरोबर चार फ्लॅट, चार फ्लॅट बनवले. पाट तुटल्यावर चारही फ्लॅट गायब. अडीच करोडची पाट आहे. फॉरेन
म्हणजे अमिताभ बच्चन सोबत काम केलेलं आहे आणि जॅकी श्रॉफ सोबत पण काम झालेलं आहे. धूमधडाका
धूमधडाका, भटक भवानी, पण नंतर काहीच नाही ना, सगळं तुटलं ना, शरीरच तुटलं, काय करायचं मग.
खूप छान आहे.
आणि फॉरेन कंट्रीला भाऊ बहीण, मी एकटा इकडे, त्याच्यामुळे मी एकटा असल्यामुळे ते युपीबीआर माझ्या मागे. हे एवढं मी एम ए क्वालिफाईड.
मी क्वालिफाय
इस्माईल युसुफ, मी मी मोठ्या घरातून आहे, सगळं माझ्या घरात पंचवीस डॉक्टर आहे, पण काय करणार, आज मी एकटा आहे. आणि अभिजित झांबरेंना परत मीडियात उभं करा, मॅडमना म्हणावं का की कळून दे मुंबईत काय एकमेकाची.
एक बॅलन्स मारणार नंबर टाक. ओके आई साहेब, मला परवानगी द्या, मग बॅलन्स मारतोय बाहेर. ए व्यंकटेश, पहिला बॅलन्स मार.
बापू पैसे घे बाई, तर असं नाहीये बेटा, बॅलन्स तर मारणार नाही तर
पैसे नको, पैसे नको. नाही, माझा नंबर त्यामध्ये असेल, तुमच्या नंबरवर फोन करा कधी अडचण वाटली तर. कधी पण मी बॅलन्स मला सांगा, मी मारेन तुम्हाला.
मारलं त्यांनी बॅलन्स.
चल, हो मारतोय तो बाहेर जाऊन. आणि आत्ता मी सध्या इथं या ठिकाणी आहे. निर्णय काय झाला आपला या ठिकाणी सर, असा निर्णय झालेला झालेला आहे. दिवसभराच्या कालावधीमध्ये माननीय श्री एकनाथ शिंदे साहेबांची भेट झाली आहे. त्याचबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री यांची देखील त्या ठिकाणी भेट झालेली आहे. ऋषी पवार यांनी ती खंड लढवलेली आहे चांगल्या पद्धतीने आणि त्या अनुषंगाने पुढची जी दिशा आहे, एक जणाला अलाउट होतं तर ते ऋषी पवार त्या ठिकाणी गेले होते, आम्ही बाहेर थांबलो होतो आणि त्या ठिकाणी शिस्त आतमध्ये ह्याच्यामध्ये काय ते काय म्हणतात त्याला, अधिवेशनामध्ये ते गेले होते, कॅबिनेट बैठकमध्ये गेले होते. त्या ठिकाणी बोलणं झालेलं आहे. आता त्याची दिशा जी आहे त्या अनुषंगाने आपण तारीख जी मागतोय, आपण त्याची ऑन ऑफिसली तारीख मागतोय, त्या तारीखच्या अनुषंगाने आपण चला एकच मिनिट, दोन मिनिट बोलून जाऊ इथं, इथं बोलून जाऊ तुम्ही त्या. आई साहेब, मी बॅलन्स मारलाय तुम्हाला. अरे बाबा नाही हो जाय ना, एकच मिनिट मी मारतो जमा. सर या ठिकाणी प्रशिक्षणार्थी आहेत माझ्यासोबत. माझं चप्पल कुठे गेलं?
या ठिकाणी चप्पल कुठे गेलं बघा. हा ना, हो जाहीर महाराज थांब. हो का, इथं ताई आहेत. हो दादा या इकडं. अजून आम्ही आत्ता बाहेर पडतोय, म्हणजे सध्याच्या घडीला. या सगळेजण दिवसभराचा डाटा तुम्ही सांगून बाकी गोष्टी करा, बोला. या, हे नाशिक नाशिकचे आहेत सुरेश बोराडे, यांचं खूप मोठं काम आहे. इकडे ना इकडे याच्या अगोदर इथं आपली भेट झालेली आहे. हा बोला.
नमस्कार महेश सर, नमस्कार. आज मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी सर्वजण आज मुंबईला मोठ्या संख्येने सर्व पदाधिकारी चर्चेसाठी आले होते.
जरा मोबाईल जरा. आज दुकान कुठे आहे का?
सकारात्मक चर्चा झालेली आहे. पुढली जी काही दिशा असणार आहे ते आपल्याला बाबा एक दोन दिवसात त्या बाबत माहिती देणार आहे. आणि जे मंत्री महोदयांशी चर्चा सकारात्मक चर्चा झालेली आहे.
सकारात्मक
मंत्री महोदयांनी आपल्याला शब्द दिलेले आहे की आपण सकारात्मक निर्णय तुमच्या बाबत घेणार आहोत, अशी आम्हाला शंभर टक्के खात्री त्यांनी दिलेली आहे. आणि त्या अनुषंगानं आपण जे काही पुढील नियोजन करतोय,
काय मिळा मिळा त्यासाठी आपण ठरवलं होतं.
हा आपण आता येणाऱ्या दसऱ्यानंतर आपण सर्व महाराष्ट्रातील सर्व प्रतिष्ठार्थ्यांचा मुंबई येथे मोठ्या मोठ्या ठिकाणी चांगला आपण मेळावा प्रतिष्ठार्थ्यांचं मेळाव्याचं नियोजन त्या ठिकाणी मोठ्या संख्येने करत आहोत.
ठिकाण ठरवलं.
त्या ठिकाणी आमचे मार्गदर्शक म्हणून तुकाराम बाबा यांच्या नेतृत्वाखाली हा मुंबई येथे प्रतिष्ठार्थ्यांचा मेळावा या ठिकाणी आयोजित उपस्थितीत त्या ठिकाणी आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, भरत गोगावले साहेब, उद्धव उदय सामंत साहेब आणि असे अनेक मंत्री महोदय त्या ठिकाणी त्या मेळाव्याला या ठिकाणी उपस्थित राहणार आहे.
उपस्थित कोण राहणार आहे?
आणि सर्व प्रतिष्ठार्थ्यांना विनंती करतो की ज्या प्रतिष्ठार्थ्यांना विनंती आहे का तो मेळावा आयोजित केला त्या मेळाव्याला आपण.